नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला हैदराबाद येथे असणाऱ्या कुंदनबागमधील एका बंगल्याची माहिती सांगणार आहे, ज्या बंगल्याला हॉन्टेड हाऊस असे म्हणून सुद्धा ओळखले जाते. मित्रांनो, हैदराबादमध्ये कुंदनबागमध्ये असणाऱ्या या बंगल्यामध्ये चार जण राहत होते. दोन मुलं आणि त्यांचे आईबाप असे चौघजण मिळून राहत होते. ही फॅमिली खूप विचित्र होती. इतकी विचित्र होती की घरी कोण त्यांच्या भेटायला आलं तर त्यांच्या अंगावर धावून जायचे, कुऱ्हाड घेऊन जायचे मारण्यासाठी त्यांना, म्हणजे त्यांना मारण्याचा प्रयत्न करायचे. घरात कोणाला येऊन द्यायचे नाही आणि कोणाला भेटायचे नाही. मित्रांनो, ही फॅमिली इतकी विचित्र होती. त्यांच्या घरापासून वीस ते पंचवीस पावलावर कचराकुंडी होती. तिथे कचरा टाकायला सुद्धा ते लोक फोर व्हीलरने जायचे. एक दिवशी अचानक त्या घरातील त्या बाईचा नवरा अचानक गायब होतो. मित्रांनो, अनेक वेळा तेथील आजूबाजू लोकांनी त्या घरातील मुलांना रक्ताच्या बॉटल घेऊन फिरताना, त्यांच्या त्या बॉटलांवर खेळताना बघितलं होतं. पण लोक इग्नोर करायचे, कारण ती लोक कोणाला येऊन सुद्धा द्यायची नाहीत आणि कोणाला भे-, भेटून सुद्धा द्यायची नाहीत. त्यामुळे लोक पण त्यांच्याकडे लक्ष, जास्त लक्ष द्यायचे नाहीत. मित्रांनो, अशातच सहा महिने निघून जातात. मित्रांनो, एक दिवशी एक चोर चोरी करण्याच्या उद्देशाने त्या घराच्या इथे जातो. घराकडे बघतो तर त्याला काहीच हालचाल दिसत नाही. घराच्या लाईटी बंद आहेत. त्याला वाटतं आता हा चोरी करण्यासाठी योग्य वेळ आहे, म्हणून तो घराच्या मागून जातो. घराची खिडकी फोडून घरात घुसतो. तर त्याला अचानक एक सावली त्याच्या समोरून पास होते. हा घाबरतो. त्याला असं वाटतं की घरात आता कोणतरी जागा आहे, म्हणून हा काय करतो, एका साईडला लपतो. तर अचानक घराच्या घरात असणाऱ्या लाईटी बंद चालू बंद चालू होतात आणि पूर्ण लाईट बंद होतात. म्हणून हा काय करतो, मोबाईलचा टॉर्च ओपन करण्यासाठी मोबाईल खोलतो. तो त्याचा मोबाईलही अचानक स्विच ऑफ होतो. तिथेच थोडा वेळ तो बसतो. म्हणतो सगळं शांत होईपर्यंत आपण हालचाल नाही करायची, म्हणून तो गप्प बसतो. तर त्याला एका बेडरूममधून जोरजोरात हालचाल झालेली दिसते. कोणतरी वरडतंय, किंजळतंय, भांडणं करतंय, खेळतंय असं त्याला असं जाणवतं. म्हणून तो हळूच हळूहळू त्या बेड बेडरूमपर्यंत जातो आणि दरवाजा खोलतो तर बघतो तर काय, त्या बेडरूमवर बेडरूममध्ये एका बेडवर दोन लहान मुलं आणि एक बाई मयत अवस्थेत पडलेली असते. चोर घाबरतो. तो त्याला असं वाटतं की आपण इथं थांबलो तर आपल्यावर आळ येणार, म्हणून तो काय करतो, तिथून पळ काढतो. मित्रांनो, त्या चोराचा मोबाईल त्या बंगल्यामध्येच राहतो. त्याला आता भीती वाटते की जर पोलिसांनी इन्व्हेस्टिगेशन केलं तर खुनाचा आळ माझ्यावर जाणार, म्हणून तो काय करतो, स्वतःच पोलिसांना फोन लावतो आणि त्यांना सांगतो, मी चोरी करायला गेलो होतो, त्यावेळेस मी अशा अशा डेड बॉडी बघितल्या. त्यावेळेस तिथे पोलीस इन्व्हेस्टिगेशन करतात. पोलिसांचा खरा शक त्या चोरावरच असतो, ह्यानेच मर्डर करून आम्हाला फोन केला असं पोलिसांना वाटतं. पण ज्यावेळेस पोस्टमार्टम केला जातो त्यामध्ये मित्रांनो असं कळतं की ह्यांची मर्डर सहा महिन्यापूर्वीच झाली होती. पोलीसही खूप टेन्शनमध्ये येतात. पोलीस बोलतात, पोलीस विचार करतात की आता आपण आजूबाजूच्या लोकांची चौकशी करावी, त्यांच्याकडून काय असेल ते थोडंफार त्यांना काय जाणवलं का, खून कसा झाला काय माहिती आहे का, याची माहिती घेऊ. यासाठी ते शेजाऱ्यांना विचारतात. तर शेजारी सांगतात ती फॅमिली खूप विचित्र होती, कोणाला भेटायचे नाहीत, कोणाला घरीसुद्धा येऊन द्यायचे नाहीत. मित्रांनो, हे ऐकून तेथील बाया चकित होतात, कारण त्यांनी कालच त्या बाईला रक्ताची बॉटल घेऊन छतावर उभे असलेले बघितले. एका बाईने सकाळीच त्या लहान पोरांना खिडकीतून डोकावताना बघितलं होतं. हे ऐकून त्यांना विश्वासच बसत नाही, हे कसं काय शक्य आहे, आम्ही कसं काय मान्य करायचं सहा महिन्यापूर्वी यांची मर्डर झाली. मित्रांनो, पोलिसांना शेजाऱ्यांकडून चौकशी करत असताना अशी माहिती मिळते की त्या मुलांचा बाप गेले सहा महिन्यापासून गायब आहे. म्हणून पोलिसांचा शक त्या मुलांच्या बापाकडे जातो की त्यानेच मर्डर करून फरार झाला असेल. पण ज्यावेळेस मित्रांनो डी एन ए चेक करण्यासाठी सॅम्पल दिले जातात तर त्यात तीन नाही ते चार रक्ताचे सॅम्पल असतात. आणि त्यावेळेस मित्रांनो अशी माहिती मिळते की जे ती लहान मुलं जे रक्ताच्या बाटल्या घेऊन फिरत होती, खेळत होती, ते रक्त ते रक्त दुसरं तिसरं कोणाचं नसून त्यांच्याच बापाचं असतं. इतकी ही भयानक घटना आहे. मित्रांनो, हे हा खून कसा झाला, कुणी केला, हे आज आजपर्यंत याचा उलगडा झालेला नाही. आणि हो मित्रांनो, हे हॉन्टेड हाऊस इतकं भयानक आहे, इथे संध्याकाळी सात नंतर बॅरिकेड लावले जातात, तिथे कोणाला जाऊन दिलं जात नाही. मी मित्रांनो ही जी माहिती तुम्हाला दिली, अशाच अनेक माहिती मी तुम्हाला देत देत जाणार आहे. आणि ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, काही चुकलं असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा, मी ती चुकी सुधारायचा प्रयत्न करेन. धन्यवाद.